हाय, नमस्कार, पुन्हा Shubhangi Udesh. सर्वात आधी सर्वांचं धन्यवाद. लास्टचा जो माझा व्हिडिओ होता भांड्यांवरचा, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात. जो प्रतिसाद दिलात त्यांनी एक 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 प्रकारचं मोटिवेशन पण मला मिळालेलं आहे आणि प्रोत्साहन तर आहेच आहे. त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा. आणि आजचा जो भाग आहे हा लास्ट टाईमचा जो भाग होता त्याचंच एक कंटिन्युएशन आहे. तर आज पण मी काही वस्तू घरातल्या दाखवणार आहे, त्याही आणि त्यांच्याबद्दलची जी माहिती आहे किंवा त्यामागचे जे माझे इमोशनल अटॅचमेंट त्याच्याबद्दल जी आहे तीही तुम्हाला ऐकायला आवडेल. तर आज आपण त्या वस्तू बघूया. कसं आहे ना, आपल्याला असं वाटत असतं की आपण कोणाला दुखवत नाही किंवा आपण कोणाला कमी लेखत नाही, माझ्याकडून कधीच चुका होत नाहीत. पण तसं नसतं. कधी कधी आपल्या हातून पण जाणता अजाणता अशा चुका होतात आणि अशी चूक माझ्याकडून पण झालेली होती. तर तिची आज कबुली मी आज देते. तर गोष्ट आहे वल्लीची. वल्ली ही माझ्या ऑफिसमध्ये काम करायला होती, हाऊसकीपिंग डिपार्टमेंटमध्ये होती. जेव्हा मी तिथे रुजू झाले त्या दिवसापासून मला वल्ली फार आवडली. म्हणजे तिचा मोकळा ढाकळा स्वभाव, बोलताना थोडंसं तमिळ, हिंदी अशा ह्यानी बोलणं, म्हणजे तिच्याबरोबर असल्यावर सतत मी हसतच असायची. तर अर्थात तिची आणि माझी जाम गट्टी जमली. ती आजतागायत आहे. मी जरी तिकडून जॉब सोडला त्यानंतरसुद्धा ती माझ्या संपर्कात अजूनही आहे. तर वल्लीकडून मी भरपूर साऱ्या गोष्टी शिकलेली आहे. जसं आयुष्यामध्ये रिग्रेट नसावं हे मी तिच्याकडून शिकले. रिग्रेटची गोष्ट जर बोलते तर आणखीन एक छोटीशी गोष्ट सांगायला किंवा तो प्रसंग सांगायला मला आवडेल. त्यावेळेला माझं लग्न ठरलं होतं आणि मी ब्युटिशियन वगैरे मेकअपसाठी बघत होते. तर एका याला मी भेटून आले आणि मग ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर वल्लीला म्हटलं, म्हणजे वल्लीशी भरपूर मी डिस्कस करायची ना, आणि अजूनही कधी कधी करते म्हणा. तर तिला मी म्हटलं की वल्ली, अरे देख रे, ब्युटिशियन ना 10,000 मांग रही है, मुझे ज़्यादा लग रहा है. तर त्यावरती वल्ली फक्त इतकंच मला म्हणाली, Shubhangi तू शादी कितनी बार करने वाली है? तर मी 2 मिनिट थांबले आणि विचार केला, बरोबर आहे तिचं, की माझ्या आयुष्यामधला तो मोठा प्रसंग आहे आणि तसे होते माझ्याकडे पैसे. आणि ती ह्यावरती हे पण म्हणाली, अरे कितना है, तू क्या पैसा पैसा कर रही है, नेक्स्ट सॅलरी में तेरा हो जाएगा ना, क्यों इतना चिंता कर रही है पैसे का. तर नंतर मी हाही विचार केला की 3,500-4,000 रुपये पगार घेणारी ही बाई असा विचार करते, तर हा प्रसंग आहे की नंतर मला हे वाटायला नको, अरे मी हे केलं असतं तर, ते केलं असतं तर. तर हे जे रिग्रेट आहे हे नको. आणि रिग्रेटपासून नेहमीच मी त्यानंतर हा जो आहे ना रिग्रेट नसावा, हे मी तिच्याकडून शिकलेली आहे. नाही, आणि पण बऱ्याचशा गोष्टी आहेत की जी मी तिच्याकडून शिकले आणि ती म्हणते की तिने माझ्याकडून पण काही काही गोष्टी घेतलेल्या आहेत. तर सांगायची गोष्ट वल्लीची आणखीन एक, लग्नामध्ये मला भरपूर सारे गिफ्ट मिळाले. त्याच्यामध्ये समई होती, ती वल्लीने मला दिली होती. लग्नानंतर सगळे गिफ्ट वगैरे ओपन केले. त्याच्यामध्ये तसं तिने मला सांगितलं पण होतं की shubhangi तुझी पसंत आहे ना समई, मैंने तुझे गिफ्ट में समई दिया है. तर मी ओपन करून बघितलं वगैरे, चांगली मोठी अशी समई होती. पण त्यानंतर जागा नसल्याकारणाने ती परत पॅक करून ठेवून दिली. म्हणजे इतर पण भांडी जी आहेराची होती ती सगळी ठेवून दिली. मध्ये मध्ये कधीतरी त्यानंतर मी जॉबला जात नव्हते. मध्ये मध्ये मग वल्ली फोन करून विचारायची, अरे shubhangi वो समई लगाती है क्या तू? मी म्हणायची, अगं बघितली मी तुझी दिलेली समई, पण जागा कमी असल्याकारणाने मी लावू शकत नाही तिथे, पण मी लावेन ती. आणि त्यानंतर मग विक्रोळीवरून आम्ही इकडे जेव्हा शिफ्ट व्हायला ठरलं, म्हणजे आम्ही ठरवलं, त्यावेळेला मग मी ती समई शोधायला लागले की आपण वल्लीने दिलेली समई कुठे आहे बघूया. पण काही केल्या मला ती सापडतच नव्हती. पूर्ण घर शोधलं मी, मला जिथे जिथे असेल असं वाटलं तिकडे शोधलं, वरती माळ्यावरती शोधलं, सगळीकडे म्हणजे अगदी सगळं शोधून झालं. आणि मध्ये मध्ये ही फोन करतच होती. केलं की मला विचारायची, अरे shubhangi वो समई का लगाती है क्या? तर मी माझं नेहमीच असायचं की अगं लावेन मी, लावेन मी, मला आहे लक्षात देईन आणि मला ती समई तू दिलेली आठवते पण आणि बघितलेली पण आहे, पण मी लावेन. आणि त्यानंतर मला एकदम कसं झालं, अरे बापरे, तिने एवढं प्रेमाने दिलेली ती गोष्ट मी अशीच कुठेतरी टाकली, तिला आता मी येऊन काय देऊ किंवा तिला काय सांगू मी. आणि नंतर मी माझ्या सासूबाईंना वगैरे विचारलं, त्यांनी जिथे जिथे सांगितलं तिथे तिथे सगळं शोधलं. आणि एका वेळेला तर मी आणि उदय शोधता शोधता पूर्ण घर धुंडाळलं तरी मला काही सापडलं नाही. आणि मी एवढी हवी तेवढी मी रडले, म्हणजे उदेशजवळ मी एवढी रडली, म्हटलं तिने एवढ्या प्रेमाने मला दिलेलं गिफ्ट मी असं कसं टाकलं किंवा केवढी मी हलगर्जीपणा केलेला आहे तो. आणि उदेश तिला आपण काय करूया, आपण तशीच एक समई घेऊया, म्हणजे मी तिला सांगू शकते की तुझी समई आहे म्हणून. मग मी आणि उदेश आम्ही दादरला गेलो. दादरला तिथे होत्या मोठमोठ्या समई, तिथे दोन होत्या मोठ्या समई. तर मी म्हटलं, मी बघितलेली होती ना ती ओपन केलेली, तर म्हटलं उदेश ही दिसते ना, तर त्याची किंमत काहीतरी 1200 वगैरे रुपये होती. तर मी म्हटलं एवढीच असेल, ही मोठी समई दिसते ना एवढीच असेल. आणि मी हाही विचार केला 1200 रुपयाची ती आहे, वल्लीचं म्हणजे मी जाणत होते तर ती काय ह्याच्यापेक्षा जास्त महागडी आणखीन घेऊ शकत नाही म्हणून पण असेल. आणि मला तेवढ्या समईमध्ये ती सगळ्यात जी मोठी होती तीच समई मी म्हटलं एवढी एवढी असेल म्हणून. आणि मग ती आम्ही घेतली समई, ती समई घेतली आणि त्याच्यावरती इव्हन मी नाव पण टाकून घेतलं वल्लीचं आणि ती डेट टाकली लग्नाची वगैरे की तिच्याकडून मला गिफ्ट मिळाले म्हणून. अशी समई घेतली आम्ही आणि नंतर आम्ही इथे डोंबिवलीला शिफ्ट झालो. काही दिवसांनी ना इथे आल्याच्या नंतर माझ्या सासूबाईंचा फोन आला, जी समई आहे ना ती सापडली म्हणून, आणि मग त्यांनी पाठवून दिली समई. आणि मी ती ओपन केली आणि मी ना ती समई बघतच बसले. म्हणजे ती समई ना अक्षरशः म्हणजे मी जी घेतली होती ती समई ही आहे आणि वल्लीनी घेतलेली होती ती समई ही आहे. तर मला माझ्याच विचारांची एवढी लाज वाटली की मी तिला कमी किती लेखलं की ती एवढ्यापर्यंतच समई जी 1200 पर्यंतची जी समई होती ती मला घेऊ शकते, त्याच्यापेक्षा ती माझ्यासाठी खर्च करू शकत नाही. पण मला असं वाटतं ना मी तिच्या पुढे फार म्हणजे तिला एक प्रकारे मी कमी लेखलं होतं तिच्या एकंदरीत ह्याच्यामुळे की ती काय एवढं माझ्यासाठी स्पेंड करणार नाही किंवा नाही करू शकत ती. पण त्या वल्लीने माझ्यासाठी ही एवढी मोठी समई घेतली. जेव्हा पण मी ह्या समई बघते, म्हणजे आता बोलताना मी नेहमी म्हणते की ही shubhangi आहे आणि ही जी आहे ना ही वल्ली आहे, म्हणून ही स्टोरी ही shubhangi आणि वल्लीची आहे. म्हणजे माझ्यापेक्षा पण ती केवढी तरी अंतःकरणाने पण मोठी आहे आणि सगळ्या दृष्टीने मोठी आहे. जर मी तिच्यासमोर जर उभी राहिले तर मी फार छोटी आहे तिच्या विचारांशी आणि सगळ्याशीच. अजूनही म्हणजे तो प्रसंग आठवला किंवा त्या तसा मी विचार का केला आहे म्हटलं तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं. मी वल्लीसाठी म्हणजे अरे का मी असा तिच्या बाबतीत विचार केला हे मला वाटतं. म्हणजे हीच कबुली आहे माझी की मी तिला जाणता अजाणतेपणे फार कमी लेखलं या गोष्टीमध्ये. आणि म्हणूनच ह्या दोन्ही समई मी नेहमी ठेवते. म्हणजे मी ह्या कधी ह्याच्यामध्ये वाती घालून कधी मी ह्याच्यामध्ये, कारण मला असं वाटतं मी ह्या वापरलं म्हणजे ह्याच्यामध्ये जर दिवे वगैरे लावले तर ही समई खराब होईल किंवा जुनी पुराणी अशी दिसेल, म्हणून मी ह्याच्यामध्ये कधी लावत नाही. पण ह्या दोन्ही समई मी माझ्या नजरेसमोर ठेवते की ह्याची मला जाणीव सतत व्हायला पाहिजे की मी हा तिच्या बाबतीत जो विचार केला आणि कोणाच्या बाबतीत मी करायला नको. आणि वल्लीची आठवण म्हणून सुद्धा मी नेहमी माझ्या घरामध्ये या दोन्ही समयी असतात आणि त्या बाजूबाजूलाच असतात. तर ही एक आठवण आहे. आणि हा आरसा मला सरिताने दिला. सरिता म्हणजे माझी जाऊबाई, तिने हा मला आरसा दिला.
दिवाळीला आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, तर तिच्याकडे असे हे दोन आरसे होते आणि तिने होम सेंटरमधून हे घेतले होते. तर ती मला म्हणाली की shubhangi हा एक आरसा आहे एक्स्ट्रा, तू घेऊन जाशील का किंवा तुला आवडेल का? मी बघितलं हा आरसा, म्हटलं ह्या आरशाला कोण नाही म्हणेल, इतका सुंदर आरसा. मी म्हटलं दे मला, मला आवडेल हा घेऊन जायला. आणि नंतर मग मी घरी लावला. एकतर ह्या आरशामुळे वॉल पण फार छान वाटते आणि जेव्हा केव्हा माझ्या मैत्रिणी आलेले आहेत त्यांना म्हणजे या आरशाबरोबर भरपूर त्यांनी फोटो काढलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे बोलतात ना, सेल्फी पॉईंट हा झालेला आहे माझ्या घरातला. तसा हा आरसा. हा जो पाटा, याच्याबद्दल पण मला सांगायचं आहे म्हणजे की हा पाटा हा मला कल्पनाताईंनी दिलेला आहे. कल्पनाताईंनी मला, आणि त्याच्या अगोदर पण माझ्याजवळ होता. मी आणि दीपालीने आम्ही जाऊन इथे डोंबिवलीहून घेतलेला होता एक पाटा, तिने पण घेतलेला, मी पण. आणि त्यानंतर एक वेळेला नीलम माझी बहीण आली, ती म्हणाली छान आहे पाटा, तर मी म्हटलं घेऊन जातो तुला. तो तिला दिला. त्यानंतर माझ्याजवळ होता आणि अचानकपणे कल्पनाताईचा फोन आला, अगं shubhangi मी तुझ्यासाठी ना पाटा घेतलेला आहे आणि तो तुला आवडेल, छान मस्तपैकी आहे. तर मग नंतर तिने आणून, म्हणजे आम्हीच नंतर जाऊन मग तिच्याकडून घेऊन आलो. तर हा पाटा, या पाट्यावरती म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी वाटते वगैरे, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टींना होतं, जसं चेचायचं काही आहे, लसूण हे इतर फोडणीचं जे आहे, किंवा एखाद्याचे भरड असं करायचं आहे, चटणी वगैरे, तर याच्यावरती मी वाटते. आता मध्ये म्हणजे दोनच दिवसापूर्वी मी याच्यावरती खजूर वाटून घेतले. खजूर म्हणजे जेव्हा मी मिक्सरमध्ये केलं ना तर त्याच्या त्या पातीच एकदम हे होऊन गेल्या, हे एकदम चिकटून बसतं ना खजूर, त्यामुळे. पण हेच मी पाट्यावरती वाटलं ना तर व्यवस्थित वाटता पण आलं, लवकरही झालं आणि मला जसं पाहिजे होतं तसं, म्हणजे एकदम फाईन न होता त्याच्यामध्ये थोडेसे तुकडे पण मोठे मोठे चंक पण राहिलेले मला हवे होते, तसेच ह्या पाट्यावरती मला हवं त्या ह्याच्यामध्ये मला वाटता आलं. तर त्यामुळे हा मला अतिशय उपयोगी पडतो हा पाटा. असा हा पाटा आहे. दुसरं सांगायचं, हे पण, हे म्हणजे मी ज्यांच्याकडे पार्लर शिकले त्या पावसकर मॅडम, त्यांचं जेव्हा पार्लर बनवत होतं त्यावेळेला त्यांनी ग्रेनाईट जे प्लॅटफॉर्मला वापरलं त्याच्यामधलंच त्यांनी हे बनवून घेतलेलं आणि ते तसंच पडून होतं. तर मी त्यांना विचारलं मी हे घेऊन जाऊ का, त्या म्हणाल्या घेऊन जा, कारण तसंच पडलेलं आहे, त्याच्याकडे कोण ढुंकून पण बघत नाही आहे. तर हे पण मी त्यांच्याकडून, आणि हे मला चपात्या वगैरे करताना, पोळ्या लाटताना हे मी वापरते. पुन्हा हा व्हिडिओ संपवताना मी म्हणेन, लास्ट व्हिडिओला जे तुम्ही प्रेम दाखवलं किंवा जे प्रोत्साहन दिलं तसाच हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद.